नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मस्त मजेत आहात ना? तर मी मालती तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, लगेच गावाला जाण्याचा योग आला. काही आमचं शेतामध्ये काम आहे ना, त्याच्यामुळे आम्ही चाललो. आणि दिदीची आणि दिवेशची त्यांच्या स्कूलमध्ये डान्स ते कॉम्पिटिशन होतं, त्याच्यामुळे त्यांचं झालेलं आहे काल. आणि आज काय आम्ही शाळेला पाठवलेलं नव्हतं. तर काय काम आहे शेतामध्ये तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. तर आता सध्या तयारी करून घेतली आणि लगेच निघालो. 10:30 10:45 वाजलेले आहेत. स्वयंपाक वगैरे सगळं आवरून घेतलं, डबा भरून घेतला आणि आता डायरेक्ट शेतामध्ये जाणार आहोत आम्ही. आणि इथे हे पण तयारी होऊन रेडी आहे. दीदी, दिवेश, आम्ही सगळे चाललोय. तर चला.
सगळं आवरून घेतलं. सकाळी लवकर उठलो होतो. घरी जायचं म्हटलं की लगेच पटापट आवरून घेतो आणि मग घर झाडू मारायचं, फरशी हे सगळं बाकीच होतं, कारण तिथलं पण काम व्हायला पाहिजे. त्याच्यामुळे मग जास्त गडबड न करता आणि घाईघाईतच बघा मी सिलेंडर चेक करायला आली आणि दरवाजे बघून घेतलं. म्हटलं शेवटचं एकदा बघून घेते, काही राहिलं तर नाही. त्याच्यासाठी मग शेवटचं मी हेच करते. सगळं आवरून घेतलं, बॅगा वगैरे बाहेर काढल्या की एकदा गॅस सिलेंडर आणि दरवाजे एकदा नक्कीच चेक करते की व्यवस्थित लावलेला आहे का नाही. तर बघा, मागची जी कडी होती ना ती एकदा दरवाजा लावून घेतलेला होता तेव्हा खाली गेली होती आणि दरवाजा लॉक झाला होता ना, त्याच्यामुळे मी परत मध्ये गेली आणि ते चेक केलं आणि ते कडी असते ती साईडला केली आणि परत कुलूप लावायला घेतलं मी. तर आता निघालोच सगळे आम्ही. दिवेशला तर मज्जाच येते गावाला म्हटलं की लगेच त्याला शाळा नकोच असते आणि मग तो पटकन तयार होऊन बसलेला होता आणि आता आम्ही निघतो. तर सगळ्या गोष्टी ठेवून घेतल्या, हे दोघं बसले मागे आणि आता जातो. गेट लावायचं राहिलेलं आहे, तर आता गेट लावून घेते मी. आणि हे काय करतात, पटापट एक एक वस्तू घेतात, गाडीमध्ये बसतात आणि शेवटचं मलाच मग माझीच वाट बघत राहतात. तर चला, काही हरकत नाही, आता गेट लावून घेते मी. आणि गेटला काही कुलूप लावत नाही. पाणी वगैरे झाडांना द्यायचं राहिलं तर मग ती शेजारची ताई आहे ती झाडांना पाणी देऊन देते, त्याच्यामुळे गेटला कुलूप लावत नाही मी. आणि आता निघतो आम्ही. पुढे जाऊन अजून गाडीत पेट्रोल भरावं लागेल. आणि वातावरण जरा थोडंसं आभाळ आलेलं आहे. 2-3 दिवसापासून काही थंडी थोडी कमीच झालेली आहे आभाळ आल्यामुळे, तर एवढं काही जाणवत नाही. मग स्वेटर वगैरे काही एवढं घेतलेलं नाही आहे. जसं काम होईल तसं मग आम्ही उद्याही रिटर्न येऊ, नाही तर मग काम झालं नाही तर मग 2 दिवस थांबू. तर आता निघालो आमच्या कॉलनीमधून. इथे भरपूर असे कामं नवीन घराचे चालू आहेत ना, तर रस्त्यावरच ते रेतीचे ढीग पडलेले आहेत, तर हळूच जावं लागतं, थोडासा वेळ लागतो इथून निघायला. आणि मग एकदा रस्त्याला लागलो की मग काही नाही, पटकन आम्ही 1 ते 1.5 तासात निघून जातो. तर चला, आता पोहोचलो आम्ही पेट्रोल पंपावर, पेट्रोल भरून घेतो. म्हणजे तिकडे जवळपास आहेत, पण घरी कसं बऱ्याच चकरा माराव्या लागतात ना शेतामध्ये जाण्यासाठी, घरी या परत शेतात जा, त्याच्यामुळे मग इथूनच आम्ही निघालो की मग चांगलंच पेट्रोलची टाकी फुल करतो आणि त्याच्यानंतरच निघतो. तर चला आता लागलो रस्त्याला आणि आज आहे आमच्या गावाजवळचा आठवडी बाजार. तर तिथेसुद्धा आम्हाला भाजीपाला घ्यायचा आहे. कुठलाही आठवडी बाजार रस्त्याने लागला की आम्ही थांबतोच आणि तिथून फ्रेश असा भाजीपाला घेऊन घेतो. तर तिथे बघा बाजारच भरलेला होता. सकाळी सकाळीच आम्ही निघालो ना, तर अजिबात विक्री झालेली नव्हती आणि एकदम फ्रेश असा भाजीपाला मिळाला. तर दीदीचे पप्पा म्हणे चल एक चक्कर जाऊन येऊ. मी ऐकत नव्हती पण ते बळजबरीनेच घेऊन गेले की चल भाजीपाला घेऊन घेऊ, यांच्यासाठी डब्याला लागतात. त्याच्यामुळे मग आम्ही टोमॅटो, भेंडी, वाल, परत शेपूची भाजी, बरंच काही काही भाजीपाला घेतलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता खेडेपाड्यातलेच लोक आहेत भाजीपाला विकणारे, त्याच्यामुळे ना इतका फ्रेश भाजीपाला मिळतो. शहरात जसा मिळतो ना तसा यांच्याकडे नसतो तो, तर त्यांच्याकडे 2-2 3-3 दिवसाचा असतो. तर म्हणून मग आम्ही दीदीचे पप्पा म्हणे चल भाजीपाला घेऊन घेऊ, इथे चांगलाच फ्रेश भाजीपाला मिळेल म्हणून मग म्हटलं चला. ह्या दोघांना आहे ना आम्ही गाडीतच ठेवलेलं होतं, यांना काही घेऊन आलो नव्हतं. यांना कंटाळाच येतो फिरायला आणि बाजारात गर्दी पण असते, त्याच्यामुळे मग त्यांना बघा फुटाणे घेतले गाडीत खायला. आणि दुसरं तेलकट मग नकोच, कारण लगेच तब्येत बिघडते आणि ढग पण आलेले आहे, तो लगेच वातावरण बदलतो, त्याच्यामुळे दोघांची तब्येत बिघडेल म्हणून मग फुटाणे घेतले. हे चावत बसतील गाडीमध्ये बसले की मग, त्याच्यामुळे मग आम्ही थोडासा बाजार केला आणि त्याच्यानंतर मग निघालो घराकडे जाण्यासाठी. बाजारात बराच वेळ फिरत होतो आम्ही. आम्हाला ना एक वस्तू घ्यायची होती, तर ती काही मिळाली नव्हती. खरं म्हणजे बाजारात येण्याचं कारण दुसरंच होतं, जी आपली भगर असते ती घ्यायची होती, कारण इकडेच मिळते, दुकानात मिळते, पण ती वेगळी असते आणि खरी ओरिजिनल भगर असते ती इथे बाजारात हात विक्रीला बायका घेऊन येतात ना त्यांच्याकडेच मिळते. त्याच्यामुळे मग आम्ही खरं आलो होतो, पण एकाही बाईकडे नव्हती म्हणून मग आम्ही भाजीपाला घेतला. बघा किती भरपूर असा भाजीपाला आलेला आहे आणि भाजीपाला घेऊन आम्ही गाडीजवळ आलो. तर आता निघतो आमच्या घरी. घरी काही जाणार नाही आहे, डायरेक्टच शेतात जाणार आहोत आम्ही. आणि आमचं म्हणजे जे मेन काम असतं ना त्याच्यासाठीच मग आम्ही खरं थांबतो. आता गाडीमध्ये भाजीपाला ठेवून घेते आणि मग निघतो आता. तर खूपच धावपळ होते, पण करणार काय, शेतातलं काम तर करावंच लागेल. त्याच्यामुळे मग ती एक मजा वेगळीच असते, करावं लागतं म्हणजे आनंदही मिळतो त्याच्यातून. त्याच्यामुळे खरं आम्ही जातो आणि आता पोहोचलो आम्ही शेतात. आणि बाजारात बराच वेळ लागला होता ना, त्याच्यामुळे ना भुका लागल्या होत्या आणि लगेच जाऊन जेवायला बसलो. जार पण घरूनच आम्ही भरून आणला होता. तिथे पण विहीर आहे, पण विहिरीचं पाणी जेव्हा जारचं पाणी संपेल तेव्हा पिऊ. आणि आम्ही सगळे बसलो होतो जेवायला, दिवेश, दीदी, मी, दीदीचे पप्पा असं.
तर आम्ही घरून शेतात आलो. शेतात याच्यासाठी यायचं होतं, गव्हाला आहे ना फवारणी मारायची होती, त्याच्यामुळे अर्जंट आम्ही आलो आणि आताच पोहोचलो. जेवणं वगैरे करून घेतले आणि आता फवारणी करून घेतो. तर हे आहे पाठीमागं आमचं गहू, गव्हाचं शेत आहे. गव्हाची पेरणी केली होती आम्ही. आणि इकडे आहे हे छोटंसं तळं आणि इकडे विहीर आहे. दीदीचे पप्पा आता औषध तयार करताय फवारणीसाठी. भरपूर गवत झालेलं आहे ना, त्याच्यामुळे आता विहीर दाखवते तुम्हाला मी. हे बघा, विहिरीला खूप पाणी आहे. यावर्षी भरपूर पाऊस झाला शेवटचा ना, त्याच्यामुळे वरतीपर्यंत भरून आली होती आणि आता थोडी कमी कमी व्हायला लागली. आणि इकडे हे गहू.
शेतात आलो की सगळ्यांची एकमेकांना मदत होते. काही काम असलं तर एकट्या माणसाकडून नाही होत, कारण पंपा चढवायचा असतो, परत हे औषध तयार करायचं असतं, पाणी भरायचं असतं, त्याच्यामुळे आणि हे असंच फवारणी करावी लागते. तर आणि खरं म्हणजे ना हे औषध जे आहे ते आम्ही तिथूनच घेऊन आलो. इथे जवळपास एवढे खास मिळणार नाही त्याच्यामुळे. आणि गवत इतकं झालेलं आहे ना, तुम्हाला दाखवते मी किती बारीक गवत आहे. तर हे बघा, हे पूर्ण गवत आहे. आणि गहू जर म्हणजे चांगलं घ्यायचं असेल तर हे गवतला फवारणी मारावीच लागेल, नाहीतर मग गहू पातळ होईल, चांगला होणार नाही, गवतच मोठा होईल, त्याच्यामुळे मग फवारणी मारायची गरजेचंच आहे. आणि हे बघा, आमच्या शेतामध्ये ना नारळाचे झाडं आहेत दोन. हे खूप जुने झाडं आहेत, त्याला फळ आलेलं आहे पण कोणीच चढत नाही, एवढी हाईट आहे ना त्यांची. आणि ती शेजारी दिसते ती हळद आहे. तर भरपूर अशी हळद लावलेली आहे यावेळेस आणि आता थोड्या दिवसांनी म्हणजे होईल उन्हाळ्यापर्यंत आता. आणि हे आहे आमचं गहू.
तर आम्ही घरी आलो, खूप वेळ झालेला होता, त्याच्यामुळे आता स्वयंपाक करते आणि टिकली पण माझी निघून गेलेली आहे बघा. आता भाकरी बनवते, मस्त हरभऱ्याची भाजी बनवली आणि चुलीवरचं मस्त आज जेवण करणार आहोत. असंही आम्ही घरी आलो की मग चुलीवरच स्वयंपाक करत असतो. तर आता हरभऱ्याचं सीझन पण चालू आहे ना, हरभऱ्याची भाजी बघा खाण्यासारखी आलेली आहे, तर तोडून आणली होती आणि हरभऱ्याची भाजी बनवली. इथे मस्त बाजरीची भाकर बनवते.
चला, माझा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.